चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
महाराष्ट्रासह कर्नाटकात शरद स्कॉलर परीक्षा संपन्न. 40 केंद्रावर 3290 विद्यार्थ्यांचा सहभाग. प्रथम येणाऱ्यास लाख रुपयाचे बक्षीस. यड्राव येथील शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीकडून राज्यातील 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी शरद स्कॉलर परीक्षा महाराष्ट्र कर्नाटकात एकूण 40 केंद्रावर संपन्न झाल्या. शरद इन्स्टिट्यूटने सुरू केलेल्या उपक्रमास राज्यभरातून 3290 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या परीक्षेत विजेत्या ठरणाऱ्या विद्यार्थ्यांना लाखो रुपयाचे बक्षीस संस्थेकडून देण्यात येणार आहे. महाराष्ट्रासह कर्नाटकातील विद्यार्थ्यांची कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, पुणे, बेळगाव या जिल्ह्यातील 40 विविध केंद्रावर नियोजनबद्ध परीक्षा पार पडल्या. या परीक्षेचा निकाल मे महिन्यात जाहीर होणार आहे. 12वीच्या विद्यार्थ्यांना MH CETच्या परीक्षेचा सराव व्हावा, तसेच मॅथ्स, फिजिक्स व केमिस्ट्री या विषयामध्ये अधिक ज्ञान अवगत व्हावे, या परीक्षेच्या सरावातून मुख्य CET परीक्षेत गुण मिळावेत, अशा दृष्टीने संस्था प्रत्येक वर्षी या स्पर्धा घेतल्या जातात. यामध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला 1 लाख रुपयासह अनुक्रमे 50,000, 40,000, 30,000 व 20,000 रुपये बक्षीस व प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तसेच प्रत्येक जिल्ह्यातील प्रथम विद्यार्थ्यास 10,000 रुपये व इतर बक्षिसे देण्यात येणार आहेत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.